नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. सर्व ऋषीगणांना प्रणाम करून कुशलव आपल्या आसनावर विराजमान झाले. महर्षी वाल्मिकींनी आज्ञा करताच दोघांनी नेत्र मिटले आणि आपल्या वीणा छेडल्या. कूजंतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मिकी कोकिलम. त्या बाळांनी दिव्य कथेचा आरंभ केला. ती केवळ रामाची कथा नाही, तर त्या देशातील एका थोर पतिव्रतेची कथा आहे. नाव रामचंद्राचे असले तरी लक्षात ठेवा, रामकथा ही मुख्यतः भगवती सीतेची कथा आहे. महर्षी वाल्मिकी म्हणतात, कृत्स्नम रामायणम काव्यं सीताया चरितम महत्. भगवती जानकीचे चरित्र सांगण्याकरता महर्षींनी रामकथा लिहिली. त्या दोन मुनिवेशधारी राजकुमारांनी अत्यंत तन्मयतेने त्या दिव्य कथेचे गायन सुरू केले. त्या गायनाच्या सर्व ऐकणाऱ्यांच्यावर पहिला परिणाम काय झाला? महर्षी वाल्मिकी वर्णन करतात, तच्छ्रुत्वा मुनयः सर्वे बाष्पपर्यार्कुलेक्षणा. सर्वांच्या नेत्रांच्या कडा पाणावल्या. त्या काव्यातील प्रत्येक शब्दाने आणि त्या शब्दांमध्ये कुशलवांनी ओतलेल्या प्राणाने सर्वांच्या हृदयाला हात घातला आणि ते सर्वसंग परित्यागी मुनी घळघळा अश्रुपात करू लागले, तन्मय होऊन डोलू लागले. अशा प्रकारचे एखादे काव्य असू शकते असे ह्या मुनीश्वरांना कुणी सांगितले असते तर विश्वासच बसला नसता. ते सारे जण ऐकत राहतात, ऐकत राहतात, मुखातून वारंवार साधू साधू, वा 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 वा, शाबाश शाबास असे उद्गार निघू लागतात. कुशलव तन्मय होऊन गात आहेत. सगळे तपस्वी तन्मयतेने श्रवण करीत आहेत. महर्षी वाल्मिकी मात्र केवळ श्रवण करणाऱ्या श्रोत्यांच्या त्यांच्या मनावर काय परिणाम होतोय याचा अंदाज घेतात. महर्षी वाल्मिकींनी पाहिले की कुणीही आपले उद्गार रोखू शकत नाहीये, कुणीही आपल्या अश्रूंना थांबवू शकत नाहीये. वाल्मिकी वर्णन करतात, रीत मनस्स सर्वे मुनयो धर्मवत्सलाः प्रशंससु प्रशस्तव्यौ गायमानौ कुशीलवौ. अहो गीतस्य माधुर्यं श्लोकानां च विशेषतः सहितौ मधुरं रक्तं संपन्नं स्वरसंपदा. काय सुंदर गातात ही बाळं. श्लोक म्हणावे तर यांनीच, गायन करावे तरी यांनीच. सगळेजण एकमेकांकडे बघतायत. सगळं वातावरण भारलं गेलंय. महर्षी वाल्मिकींनी योग्य वेळेला कथेला विराम करण्याकरता सूचना दिली. कुशलवांनी गायन थांबवले आणि उठून गुरुदेवांना प्रणाम केला. महर्षी वाल्मिकींनी त्या दोन्ही पाडसांना हृदयाशी कवटाळलं आणि त्या ठिकाणी जमलेल्या तपस्व्यांना विचारलं, बरं गातात ना माझी बाळं, तुम्हाला आवडले ना? डोळे पुसत एक एक तपस्वी सांगू लागला, अहो हे गात नाहीत, हे साक्षात आमच्यासमोर दिव्य चित्र उभे करतात.
प्रत्यक्षम इव दर्शितम. त्यांनी ही दिव्य कहाणी जशीच्या तशी उभी केली आहे. कुशलवांनी सर्व ऋषींना प्रणाम केला. गेल्या सर्व तपस्व्यांना महर्षी वाल्मिकींनी अत्यंत आदराने नंतर निरोप दिला. सगळे गेल्यानंतर आपल्याजवळ कुशलवांना बसवले आणि म्हणाले, बाळांनो, तुमचं गायन फार फार छान झालं. महर्षी वाल्मिकींना या बाळांना आता अयोध्येत पाठवायचंय आणि म्हणून त्यांच्या गायनाची रंगीत तालीम निवडक लोकांसमोर त्यांनी घेतली. त्यांना आता या बालकांबद्दल खात्री वाटू लागली. ते कुशलवांना म्हणतात, बाळांनो, आता तुम्हाला अयोध्येत जायचंय. अयोध्येच्या राजाला आणि अयोध्येच्या जनतेला हे काव्य ऐकवायचे, मात्र मातेच्या अनुमतीशिवाय जायचे नाही. जा, एकदा तुमच्या मातेची अनुमती घेऊन या. अयोध्येला जायचे या कल्पनेने त्या दोघांना खूप आनंद झाला. आई आई म्हणत दौडत निघाले. दोघे जण सीतेला बिलगतात आणि सांगतात, उद्या आम्ही अयोध्येला जाणार. अयोध्येच्या लोकांना आमची दिव्यकथा ऐकवणार. अयोध्या हा शब्द ऐकला आणि भगवती सीतेच्या नेत्रातून घळघळा अश्रू वाहू लागले. तिने आपल्या दोन्ही बालकांना हृदयाशी कवटाळले. ती काहीच बोलेना. किती किती चित्रे तिच्या डोळ्यासमोर उभी राहिली. अयोध्येवर, अयोध्येच्या मातीवर, तेथील प्रत्येक व्यक्तीवर तिने जीवापाड प्रेम केले. पण ती त्या अयोध्येला भाग्यवशात दुरावली. ज्या अयोध्येने मला न्याय दिला नाही ती अयोध्या माझ्या मुलांना तरी न्याय देईल का? तिच्या अंतःकरणात कितीतरी कालवाकालव होत होती. सीतेच्या डोळ्यातील अश्रुधारा पाहून त्या दोन्ही बालकांना वेगळ्याच शंका येऊ लागल्या. कुश म्हणाला, आई काळजी करू नकोस, आम्ही लवकर परत येऊ. बस एकदा कथा ऐकव. आम्हाला जर तिथे थांबावे लागले तर तुला बोलावून घेऊ. अजूनही भगवती सीतेच्या नेत्रातून अश्रू वाहताच आहे. छोटा लव म्हणाला, आई तू माझी काळजी करू नकोस. तुझ्याजवळ मी कसाही वागत असलो ना तरी तिथे मी देवासारखा शहाणा वागेन. सीतेला आपल्या अंतःकरणातील घालमेल मुलांना सांगता येईना. मुलांचे प्रश्न किती काल्पनिक केवळ आहेत हे पण त्यांच्यापुढे मांडता येईना. दोघेजण म्हणतात, आई तुझी अनुमती नसेल तर गुरुदेव आम्हाला अयोध्येला पाठवणार नाहीत, मग काय करायचं? भगवती जानकीने दोघांच्याही मस्तकावर हात ठेवीत म्हणाली, बाळांनो, एकदा गुरुदेवांची आज्ञा झाल्यावर माझ्या अनुमतीची गरज नाही. त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला गेलंच पाहिजे. दुसऱ्या दिवशी अयोध्येसाठी निघताना दोघा बालकांनी महर्षी वाल्मिकींना साष्टांग वंदन केले. महर्षी वाल्मिकी त्यांना म्हणाले, आता मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, त्या ऐका. दोन सुंदर नवीन वीणा तुम्हाला देतो, त्या तुम्ही बरोबर न्या. ज्या ठिकाणी तुम्ही गायन कराल त्या ठिकाणी लोक तुम्हाला हमखास काही प्रश्न विचारतील. तुम्ही कोणाची मुलं रे असं लोक विचारणार. तुम्ही लोकांना एकच उत्तर द्यायचे आहे की आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत. दुसरे काहीही बोलण्याची आवश्यकता नाही. लोक तुम्हाला दक्षिणा देतील, दान देतील, त्यातलं काही एक स्वीकारायचं नाही.
लोक तुम्हाला घेऊन आपल्या घरी कथा सांगायला बोलवतील, पण कुणाच्याही घरी कथा जाऊन सांगायची नाही. अधिकाधिक लोक ज्या ठिकाणी एकत्रित येतील त्याच ठिकाणी कथेचे गायन करायचे. अयोध्येचे लोक तुम्हाला जेवणाकरता बोलवतील, पण त्यांच्याकडे जेवायचे नाही. महर्षी वाल्मिकींची ही मान्यता आहे की ज्या अयोध्येच्या लोकांनी भगवती जानकीला अयोध्येबाहेर जाण्याकरता भाग पाडले त्या अयोध्येचे अन्न तोपर्यंत सेव्य नाही जोपर्यंत ते जानकीचा पुन्हा स्वीकार करीत नाही. लवाने विचारले, गुरुदेव, मग भूक लागली तर आम्ही काय करायचे? महर्षी वाल्मिकी म्हणाले, वनातली फळं कंदमुळं खायला हरकत नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला काही मिळालेच नाही तर या वनस्पती देऊन ठेवतो, थोडे थोडे यातले ग्रहण करा, म्हणजे दिवसभर भूक लागणार नाही. यावर धाकटा लव म्हणाला, मला ही वनस्पती जरा जास्तच द्या, कारण मला जास्त भूक लागते. वाल्मिकी पुढे त्यांना म्हणतात, बाळांनो, गाताना कधी तुमचा गळा विसवर होऊ शकेल, अशा वेळी ही मुळी जवळ ठेवा. ही मुळी तोंडात असली की तुमचा गळा कधीही वीसवर होणार नाही. महर्षी वाल्मिकी, भगवती सीता, आश्रमातले तपस्वी आणि साधक या सर्वांनी दोन्ही बाळांना प्रेमाने निरोप दिला. वाल्मिकींनी त्यांना आशीर्वादपूर्वक सांगितले, गा बाळांनो, श्रीरामायण गा, प्रभू राजाच्या नगरीत जाऊन. भगवती जानकीने मार्गातल्या सर्व वनदेवतांना, अयोध्येच्या सर्व स्थानदेवतांना, ग्रामदेवतांना आणि कुलदेवतांना आठवून प्रणाम केला आणि बाळांचे रक्षण करण्याची प्रार्थना केली. अत्यंत कातर अंतःकरणाने तिने त्या दोघांनाही निरोप दिला. दोन्ही बालके मोठ्या उमेदीने निघाले. कुशलवांचे गायन अयोध्येत. अयोध्येतील लोकांना रामकथा ऐकवण्याकरता निघालेली हे दोन छावे वस्तुतः कशाकरता चालले होते? दोन्ही बालकांना तर ठाऊकच नव्हते की आपण केवळ एक कथा गाण्याकरता निघालेलो नाही, तर आपण आपल्या मातेच्या कपाळावर असलेला एक भीषण कलंक कायमचा पुसून टाकण्याकरता निघालो आहे. आणि म्हणून वाल्मिकी या दिव्य काव्य रचनेला सीताचरित्रम म्हणतात. अयोध्येला निघताना कुशलवांना ज्या सूचना दिल्या आहेत त्याचे रहस्य त्या बालकांना ठाऊक नाही, पण वाल्मिकींना अयोध्येचे जनमत बदलायचे होते. अयोध्येच्या जनमतापुढे मान तुकवून प्रभू रामचंद्रांनी भगवती सीतेचा त्याग केला होता. भगवान श्रीरामांना काही सांगण्यापेक्षा अयोध्येतील लोकांनाच आपल्या मताचा पुनर्विचार करावयाला भाग पाडावे हा महर्षी वाल्मिकींचा मूळ हेतू आहे. एखाद्या राजाने सांगून किंवा एखाद्या नेत्याने सांगून जनमत बदलत नसते. त्याकरता लोकांच्या हृदयाला हात घालत घालत सत्यकथा समोर ठेवावी लागते. या हेतूने महर्षी वाल्मिकींनी या दिव्य चरित्राची रचना केली.
सीतेची पुनःस्थापना अयोध्येच्या सिंहासनावर करायची अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती. त्यावेळी त्यांच्याजवळ प्रतिभा नव्हती आणि ब्रह्मदेवाचा आदेश देखील नव्हता. परंतु भगवती जानकीसाठी मला काहीतरी केले पाहिजे अशा प्रकारचा निश्चय त्यांच्या अंतःकरणाने दिला होता. एक दिवस आपोआप देवर्षी नारदमुनी आले आणि त्यांनी त्यांना रामकथेची सूत्रे दिली. क्रौंचवधाच्या निमित्ताने ब्रह्मदेवांनी त्यांची प्रतिभा जागी केली. प्रत्यक्ष प्रगट होऊन त्यांना रामकथा लिहिण्याचा आदेश दिला. धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे. एक केवळ निश्चय हवा की मला हे सत्कार्य करायचे. प्रकृती आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. वाल्मिकींचे अंतःकरण निर्मळ होते, भाव प्रबळ होता, सगळे योग जुळून आले. यश अशा माणसांच्या पायाशी लोळण घेते. आज त्यांनी घडवलेले दोन दिव्य बालक अयोध्येमध्ये आपल्या मातेला न्याय मिळवून देण्यासाठी पोचले आहेत. त्या बालकांच्या अत्यंत मधुर गायनाने अयोध्यावासियांचे कान एकीकडे तृप्त होत आहेत तर दुसरीकडे अतृप्त राहत आहेत. त्यांच्या दिव्य गायनाने अयोध्येतील लोकांची अंतःकरणे भारावली गेली आहे. आपण जे ऐकतो आहोत त्याचा आपल्याशी काही संबंध आहे आणि आपल्या विचारसरणीपेक्षा हे काहीतरी वेगळं आहे हे त्यांच्या लक्षात आले. या कथेतील गोडवा अद्भुत आहे हे त्यांना जाणवले. ही दोन्ही बालकं एखाद्या चौकात उभी राहतात, रामचरित्र गाऊ लागतात. कामधाम विसरून लोक अवाक होऊन ऐकत राहतात. ऐकताना त्यांचे डोळे पाणावतात. गात गात पुढे मुले चालू लागतात. वेड्यासारखे संमोहित झालेले लोक त्यांच्या पाठोपाठ चालतायत. घोळक्यामध्ये ही मुले गात गात पुढे जात आहेत. संपूर्ण अयोध्येचे वातावरण विचित्र झाले आहे. लोकांच्या लक्षात आले की ही करुण कहाणी आपली कहाणी आहे. आपल्या हृदयाला हात घालणाऱ्या या कथेशी आपला काहीतरी संबंध आहे. संबंध अयोध्येमध्ये कुशलवांच्या कथागायनाची चर्चा सुरू आहे. खुद्द रामचंद्रांच्या कानावर ही चर्चा गेली. कुशलव रामांना भेटतात. भगवान श्रीराम एके दिवशी आपल्या निवासस्थानी बसले असताना योगायोगाने त्याचवेळी महालाच्या बाहेर कुशलवांचे गायन चालू होते. त्या गायनाचे स्वर भगवंताच्या कानावर गेले. या दोन्ही बालकांची त्यांनी केवळ नावे ऐकली होती. आता जेव्हा स्वर कानावर आले तेव्हा त्या स्वरांनी त्यांच्या हृदयाला हात घातला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.